आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त आधार वृद्धाश्रम आष्टा येथे आज भोजन देण्यात आले, तसेच फळे वाटप करण्यात आले. यावेळी महाडिक मल्टी स्टेटचे व्यवस्थापक रघुनाथ बागडी, भूपाल खोत, अमोल पडळकर, सतीश माळी तसेच आष्टा शाखेचे मॅनेजर अनिल जगताप व कर्मचारी उपस्थित होते. तर आज राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा नागाव येथील शाळेच्या मागणीप्रमाणे शाळेत झांज चेतन मगर यांच्याकडून भेट देण्यात आले. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समिती अध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बागणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बागणीचे माजी सरपंच संतोष घनवट, महाडिक मल्टीस्टेटचे संचालक सचिन सातपुते, शाखा चेअरमन स्वप्नील कोठावळे, राजेंद्र मगदूम, रोजावाडी येथे जेकी पीरजादे, जमीर शिगलगार, शिगाव येथील स्वरूपराव पाटील, मार्केट कमिटीचे माजी सभापती, फारणेवाडी येथे माजी उपसरपंच सागर सिद्ध, माजी सरपंच प्रताप खोत, माजी ग्रामपंचायत सदस्य जयवंत खोत, नागाव येथील चेतन मगर, राजेंद्र पाटील, फाळकेवाडी येथील प्रवीण फाळके, उत्तम फाळके, काकाचीवाडी येथील माजी उपसरपंच आनंदा डाळे, महादेव सिद्ध, राजेंद्र मगदूम यांच्या उपस्थितीत उद्या व परवा बागणी येथे मराठी शाळेमध्ये मुलांना शालेय साहित्य वाटप होणार आहे व फळे वाटप करण्यात येणार आहे. फारणेवाडी जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे वह्या वाटप, रोजावाडी येथे उर्दू शाळेमध्ये खाऊ वाटप, शिगाव येथे शेतकऱ्यांना प्रबोधन करणारे व्याख्याने असे अनेक उपक्रम कार्यकर्त्यांकडून राबवण्यात येणार आहेत.
पाहतोय, अगदी उदार अंतकरणाचे ते व्यक्तिमत्व आहे आणि आणखी यापेक्षा आणखी काय तर त्यांना मदत मागितली तरी त्यांची देण्याची ताकद आहे की आम्ही पहिल्यापासून पाहत आलेलो आहे. त्यानंतर आमचे चेतन मगर पण त्यांनी दूध संस्था सुरू केल्यापासून ते अगदी म्हणजे सामाजिक कार्यात कसं वाहून घेतात हे आम्ही त्यांनी अगदी जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे कोणताही कार्यक्रम असो, शाळेच्या बाबतीत असो किंवा इतर सार्वजनिक काम असो, अशा सगळ्याच कार्यक्रमामध्ये त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. या दोघांनी या शाळेसाठी जी केलेली मदत आहे ती खरंच खूप अतिशय महत्त्वाची मदत आहे. आणखी विशेष म्हणजे या दोघांचंही जेवढं आभार मानावं तितकं थोडंच आहे. आणि यानंतर आणखी काय शाळेला जर मदत लागत असेल तर दानशूर भरपूर आहेत, मागणी करावी अध्यक्ष, लोक आहेत. नाही नाही, ऐका ना, मागणी करा, लोक आहेत, देणारे भरपूर आहेत, फक्त आपण मागणी केली पाहिजे. आणि शिक्षकांना पण एक विनंती आहे की थोडंसं आपल्या पण म्हणजे विद्यार्थ्यांच्याकडे थोडंसं काळजीपूर्वक पाहून आपले विद्यार्थी कसे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर येतील. निव्वळ खेळामध्येच असं नाही आहे, अभ्यासाच्या बाबतीत आता मुलं चांगले आहेत सर, म्हणजे बरेच म्हणजे स्टाफ पण चांगला मॅडम, आणखी विद्यार्थी पण चांगले आपले घडतायत. त्याबद्दल सर्वांना तुम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
घ्यायचे आणि मी त्यांना स्पर्धेच्या निमित्तानं तर त्यांचं एक आज राहुलदादांचा शनिवारी वाढदिवस आहे. तर प्रथमतः सर्वांनी आपण राहुलदादांना आपल्या शाळेच्या वतीनं, आपल्या कमिटीच्या वतीनं, आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं सगळ्यांनी वाढदिवसाचं गीत म्हणून आपण त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहे. 1 2.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.